You're watching Ahmednagar City Channel.
महाराष्ट्रराज्य महसुल कर्मचारी संघटना बेमुदत कामबंद आंदोलन दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस. प्रमुख मागण्या आजचा तिसरा दिवस आहे, तर प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. तालुका अध्यक्ष श्रीकांत गोरे, उपाध्यक्ष श्री विजयसिंग नायमने, इतर कर्मचारी करून महसूल संयुग, वाहन चालक, शिपाई इत्यादी उपस्थित आहे.
काही प्रमुख मागण्या आहेत. तर मी श्रीकांत गोरे, तालुका अध्यक्ष, अ, महसूल संघटना शेवगाव. तर आमच्या काही अशा विशेष मागण्या होत्या, त्यापैकी आम्ही दिनांक सात अ, दहा सात दोन हजार चोवीसपासून अ, काळ्या फिती लावूनपासून आंदोलन सुरू केलं आहे. त्यामध्ये अकरा सात रोजी दुपारनंतर निदर्शन केलेलं आहे. बारा सात दोन हजार चोवीस रोजी आ- लेखणीबंद आंदोलन केलेलं आहे आणि पंधरा सातपासून बेमुदत आंदोलन आज अखेर सुरू केलेलं आहे. आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. तरी त्या त्यामध्ये आमच्या काही अशा मागण्या आहेत की पंधरा एकूण पंधरा मागण्या आहेत, त्यापैकी महसूल खात्यामध्ये काही रिक्त पदं आहेत, त्या अद्यापही सरकारने काय त्याच्यावर तोडगा काढला नाही किंवा ते पदं भरलेले नाहीत. तरी ते पदं तत्काळ भरावे, जेणेकरून काही कर्मचाऱ्यावर अतिरिक्त जो कारभार आहे सोपवण्यात आला तो कमी होईल. दुसऱ्या अशी की अव्वल कारकून स्वर्गातील पदनाम बदलून हे महसूल अधिकारी असे करण्यात यावे व दुसरे नायब तहसीलदार स्वर्गातील जे ग्रेड पे ते अठ्ठेचाळीसशे करावे. अशा अनेक महत्त्वाच्या मागण्या आहेत, ते तत्काळ पूर्ण करावे. तसेच आज आंदोलनाचा तिसरा दिवस असल्यामुळे नागरिकांची काही हेळसांड होऊ राहिली, तर या माध्यमातून मी त्यांची विनंती करतो की आंदोलनास तुम्ही पाठिंबा द्यावा व आमच्या लवकरात लवकर मागण्या मंजूर व्हाव्यात, या दृष्टीने आपणही शासनात कळावं ही नम्र विनंती.
प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Shevgaon.